नमस्कार मित्रांनो, Sagar Hits या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत हरिपूरमध्ये. सांगली जिल्ह्यात हरिपूर हे ठिकाण आहे आणि कृष्णा आणि वारणा या दोन संगमावरती एक महादेवाचं मंदिर आहे, त्याला त्यामुळे संगमेश्वर मंदिर असं नाव आहे. हे श्रीरामानं, प्रभू श्रीरामाने इथं त्याची स्थापना केली होती असा त्याचा इतिहास आहे. तर आपण बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण हे मंदिर बघणार आहोत आणि आपण यामध्ये पुजाऱ्यांचा इंटरव्ह्यूसुद्धा घेणार आहोत. या म या जे हे जे मंदिर आहे याचा काय इतिहास आहे, प्रभू shri ram इथं कधी आले होते, हे मंदिराची स्थापना असो किंवा या मंदिरातले जे काही हेमाडपंथी मंदिर आहे याची रचना कशी आहे, यासुद्धा आपण सर्व बाबी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण प्रभू shri ram इथं आले होते म्हणजे हे मंदिर तितकं जागृत देवस्थान आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला बघूया आपण. सांगलीतून चार किलोमीटर अंतरावरती हे देवस्थान आहे संगमेश्वराचं. इथं आल्यानंतर बघा पोलिसांनी अगदी कडेकोट असा बंदोबस्त इथे केलेला आहे, कारण यात्रेचं इथं यात्रा असते त्यामुळे तिथं का बंदोबस्त आहे. यात्रेत तुम्ही आत प्रवेश केल्यानंतर तुम्हाला यात्रा दिसेल. ही महाशिवरात्री असल्यामुळे इथं गर्दी आहे, त्यानंतर सुद्धा गर्दी असते पण इतकी नसते. इथं खेळण्यांची वगैरे दुकानं भरपूर आलेली आहेत. इथं आल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा वारणा आणि कृष्णा या नदीकाठी जायचं आहे. इथं गेल्यानंतर तुम्हाला संपूर्ण प्रसन्न असं वातावरण दिसेल. दोन नद्यांचा संगम इथं दिसेल. इथं हिरवळ आहे, इथं शेती आहे, शेतीसुद्धा तिथली तुम्हाला पाहायला मिळेल. घाटावरती जाण्यासाठी तुम्हाला चांगल्या पायऱ्या वगैरे आहेत. घाट व्यवस्था अगदी चांगली इथं उत्तमरित्या बांधलेली आहे. आतमध्ये गेल्यानंतर बदक फिरल्याचा आनंदसुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता. इथं तुम्ही पाहाल तर नदीचे दोन जे पात्र आहेत त्या दोन पात्रामध्ये बघा तुम्हाला दिसेल की दोन्ही पात्राचं पलीकडला जो पात्र आहे, जी नदी येते ती मातकट असं पाणी तिथं आलं. दोन्ही नद्या एकमेकांना मिळाल्यानंतर वेगळं स्वरूप दिसतं. इथं आल्यानंतर तुम्ही बोटीचा सुद्धा आनंद घेऊ शकता. तर मित्रांनो, ही झाली मंदिराच्या बाहेरील संपूर्ण माहिती. आपण बघूया त्या मंदिराच्या आतली जी काही माहिती आहे, हेमाडपंथी बांधकाम असो किंवा मंदिराची स्थापना असो, प्रभू shri ram इथं कधी आले होते त्याची माहिती आपण डायरेक्ट विचारूया पुजारी महाराजांना.
नमस्कार, माझं नाव मी संजय गुरव, हरिपूर येथील संगमेश्वर मंदिरात पुजारी मी.
हरिपूरला इथं संगमेश्वर नाव आहे, संगमावरती हे देवस्थान आहे. ह्या देवस्थानाचा इतिहासाबद्दल थोडं सांगाल का?
हे मंदिर हे कृष्णा आणि वारणा नदीच्या संगमावर वसलेलं मंदिर आहे. ज्या वेळेला shri ram सीतेला आणायला लंकेला चाललेले त्यावेळेला इथं थांबले होते. shri ram हे शिवभक्त होते. मग शिवभक्त असल्यामुळे त्यांना ज उठल्यानंतर सकाळी शिवलिंग पूजेसाठी हवा असायची, त्याची पूजा असायची त्यांची. मग ज्यावेळेला इथं मुक्काम केला त्यावेळेला त्यांना असं जाणवलं सकाळी त्यांना शिवलिंग नव्हतं. मग त्यांनी स्वतःच्या हाताने हे वाळूचं शिवलिंग बनवलं आणि त्याची पूजा केली. आणि पूजा केल्यानंतर जाताना हे शिवलिंग ते काय इथंच सोडून गेले आणि ते तसेच पुढं लंकेला सीतेला आणायला गेले.
सांगलीच्या पावन धर्तीत प्रभू श्रीरामांचे पावलं लागले होते आणि प्रभू श्रीरामांनी ते पिंड आहे ती निर्माण केलेलं आहे. इतकं पावन असं हे मंदिर आहे. या मंदिराची रचना सुद्धा तुम्ही बघू शकता, आम्ही कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दाखवतो. तर हे मंदिर वगैरे नंतर याची निर्मिती कशी झाली?
आता हे शिवलिंग श्रीरामाने स्थापन केल्यानंतर साधारणतः हेमाडपंथी मंदिर हे यादवकालीन बांधलं गेले असेल असा एक थोडासा सांगलीच्या इतिहासात रेफरन्स आहे त्याचा. हे यादवकालीन यादव काळ जो होता त्यावेळेला हे मंदिर याच्या मंडपापर्यंत बांधलं. त्याच्यानंतरचा हा जीर्णोद्धार पटवर्धन संस्थानिक असल्यानंतरचा पुढचा मंडप वगैरे झाला ते त्याच्यानंतर झालेला हा. पण पूर्वी जे झालं ते यादव काळात त्याचा उद्धार झाला, जीर्णोद्धार झाला. आणि याचा उल्लेख शिवचे गुरुचरित्र आहे, गुरुचरित्राच्या अकराव्या अध्यायात उल्लेख आहे याचा. कृष्णा वरुणा संगमी बर्वे असे, तेथे तुम्ही स्नान करा मार्कंडेय नामे संगमेश्वर पूजावा, असं त्या अकराव्या शतकात जे गुरुचरित्र लिहिलं त्याच्यात असा त्यांचा उल्लेख आहे. म्हणजे आपणाला साधारणतः जर त्याचा इतिहासच बघायचा झाला तर अकराव्या शतकात म्हणजे आज आपण एकविसाव्या शतकात होतो, हा साधारणतः अकराव्या ते एकवीस म्हणजे नऊशे वर्षाचा इतिहास आहे. म्हणजे नऊशे वर्षापूर्वी हे मंदिर अस्तित्वात होतं, याचे पुरावे त्या श्रीपाद स्वामींनी ज्यावेळेला गुरुचरित्र लिहिलं त्यावेळेला त्यांनी त्याच्यात हे करून दिलं आहे. ॲक्च्युली गुरुचरित्र म्हणजे दत्ताच्या याच्यावरचं, पण त्यांनी सुद्धा त्यांना एवढं भावलं की हे शिवलिंग म्हणा किंवा इथलं जे मंदिर, त्यामुळे त्यांनी ते तेवढी अशी एक ओळ टाकली की या मंदिरावर म्हणजे मार्कंडेच्या नावानं पूजा तुम्ही संगमेश्वराची करावी. आणि हा मार्कंडेय जे पुढं मंदिर आहे मार्कंडेयचं, मार्कंडेय हा शिवाचा परमभक्त होता. म्हणजे एवढी त्याने शिवभक्ती केलेली होती की ज्यावेळेला त्याचा प्राण न्यायला यम आला तर यमाला सुद्धा त्यानं शिवाने त्याला पाठीमागं धाडलं, का तर माझा तो परमभक्त आहे, त्याचा तो प्राण घेऊन यायचा. म्हणजे त्याचा एक त्याचा भावार्थ असा होता की शिवाची तुम्ही एवढी भक्ती करा की तुमचं सुद्धा प्राण म्हणजे ज्या वेळेला तुम्हाला मृत्यू येईल ती मृत्यूसुद्धा परत जाईल, एवढी भक्ती करा, असा एक त्याचा त्यातून संदेश असा मार्कंडेय दिला. ते कथा इथं घडलेली आहे आणि ते समोर मंदिर आहे, त्यासाठी ते मार्कंडेयाचं तिथं समोर मंदिर बांधलं की जेणेकरून बरोबर शिवाच्या समोर जसा नंदी आहे तसं मार्कंडेय असावा म्हणून ते मार्कंडेय मंदिर बांधलं.
नंदीच्या पुढेच त्यांचं मंदिर आहे.
नंदीच्या बरोबर पाठीमाग मंदिर आहे त्यांचं. हां, म्हणजे
मंदिर मंदिराची रचना ही सुद्धा आम्ही बघितली, हेमाडपंथी वगैरे मंदिर आहे. आता परंपरेनुसार असं तुम्ही पुजारी वगैरे हे कसं परंपरेनुसार
परं परंपरागत पुजारी आम्ही. हां, पूर्वीपासून परंपरागत म्हणजे ज्या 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 वेळेला हे गुरु समाज किंवा हे आला त्याच्यापासूनची ही पूजा चालूच आहे आजपर्यंत. आज पाळीदारप्रमाणे प्रत्येक वर्षी बदलत जाते. आणि पूजा इथल्या पूजेचं एक वैशिष्ट्य असं आहे की इथं एक वर्षासाठी पूजेचं हे असतं, आपलं रोटेशन असतं. एक वर्ष ज्या वेळेला इथं पूजेला येतात त्यावेळी एक वर्ष तुम्ही इथंच राहायला लागतं. का राहायचं तर इतर कष्टाची म्हणजे शिवाशिव किंवा हे व्हायला नको. आज त्या इतक्या सवळ्यात आणि पावित्र्यात इथली पूजा करावी लागते. पहाटे पहिली पूजा असते चार वाजता, साडेचार वाजता काकड आरती असते. त्यावेळेला तुम्ही म्हणजे नदीला जाऊन आंघोळ करून सवळं नेसून या त्याच पावित्र्याने इथं पूजा व्हावी ह्याच उद्देशानं इथं राहायसाठी व्यवस्था केली जाते, केलेली आहे. आणि इथं राहिल्याशिवाय पूजा करता येत नाही. आणि ज्या ज्या वेळेला समजा बाहेर जर कोणा जर आला केला तर त्यांना परत आंघोळ करून सवळं नेसूनच इथं जावं लागतं. सवळ्याशिवाय गाभाऱ्यात कोणालाही प्रवेश नाही असं.
म्हणजे पुजारी परंपरागत आहेत आणि त्यांनी ते पावित्र्य सुद्धा राखलेलं आहे. एक वर्ष त्यांना इथं राहून मग पूजा करावी लागते, इतकं पावित्र्य या मंदिराचं आहे. मंदिराबद्दल जर बोलायचं झालं का म्हणजे महाशिवरात्री दिवशी आपण बघतो गर्दी आहे.
ॲक्च्युली या मंदिराची रचना जर बघितली आपण तर दक्षिणेला दत्त आहेत, नरसोबाचं मंदिर आहे, पाठीमागं साक्षात क्षेत्रपाल असणारा काळभैरव आहे पश्चिमेला, उत्तरेला मारुती आहे, शनी आहे, समोर पूर्वेला मार्कंडेय स्थापन केलेलं आहे. असे हे पंचमहा हे समोर स्थापन झालेले. त्यामुळे वर्षभर इथं दत्त जयंतीला दत्ताची असते, काळभैरव जयंतीला काळभैरव जयंती असते, हनुमान जयंती, असे वर्षभर हे उत्सव चालूच असतात. आणि इथला महत्त्वाचे उत्सव म्हणजे श्रावणातले सोमवार आणि महावि महाशिवरात्री. पण त्याचबरोबर प्रत्येकाच्या ह्या जयंत्यामुळं वर्षभर इथं उत्सवच चालू असतात.
उत्सव चालूच असतो.
असा हा उत्सवाची इथली परंपराच आहे की तुम्हाला असा एक महिना जाणार नाही त्या महिन्यात संगमेश्वर मंदिरात काय पूजा एखादा उत्सव नव्हता किंवा त्या उत्सवानिमित्त तिथं काय महाप्रसाद नव्हता, लोकांना जे काय प्रसाद मिळाला नाही असं होणार नाही कधी.
उत्सव नाही
वर्षभर हे चालूच असते प्रत्येक महिन्यात,
बरोबर. म्हणजे दरवर्षी इथं काही ना काही उपक्रम, काही ना काही उत्सव प्रत्येक महिन्यात असतातच.
असतातच प्रत्येक म
आता जर भाविक भक्त पुण्यावरून वगैरे इकडे यायचं झालं तर मंदिराचं वेळ वगैरे सांगाल का?
साधारणतः मंदिर उघडते चार वाजता पहाटेचे. चार वाजता ज्यावेळेला उघडते, चार वाजता उघडलं की चार पंचेचाळीसला पहिली काकड आरती असते, काकड आरती म्हणतात त्याला. ते काकड आरतीनंतर मग दिवसभराचा उपक्रम चालू होतो, लोकांचा बेलफुलं घालण्याचा कार्यक्रम. दुपारी माध्यान्ह पूजा असते दुपारची, त्यावेळेला विविध आकर्षक फुलाची पूजानं सजवलं जातं. ते दररोजच्या फुला म्हणजे नेहमीचे येणारे लोक देतात किंवा काही हार फुले येतात, त्याच्यात ते मंदिर पूर्णपणे शिवलिंग फुलांनी सजवलं जातं. आणि त्याचबरोबर इथं एक अशी प्रथा आहे की पूजा बांधणे, म्हणजे एखाद्या हे धरून आज महाशिवरात्री आहे तर महाशिवरात्रीचं नेमकं महत्त्व काय, तर महाशिवरात्रीला शिवपार्वतीचा विवाह झाला. ती थीम धरून आज जर समोर बघितला तर तिथं शिवपार्वती विवाहाचा एक सोहळा केलेला आहे आम्ही. मग इथल्या पूजे मंदिराचं पूजेचं वैशिष्ट्य इथं नेहमी तुम्हाला मूर्तीपूजा दिसतील की बऱ्याचशा मूर्तीमोर आज गणेश जयंती असेल तर ते गणेश जन्मकाळाचं एखादी थीम असेल की शंकर पार्वती त्या लहान बाळाला गणेशाला घेऊन खेळवायला लागलेली आहे. असं प्रत्येक वेळेला त्याच्या थीमला धरून इथं पूजा बांधली जाते की जेणेकरून त्या लोकांना परत म्हणजे समोर दर्शन करणाऱ्याला असं वाटावं की ते जन्मकाळात साक्षात आपण बघायला लागलो आहे. मग दत्त जयंती असेल तर ते दत्ताचा एखादा अवतार इथं साकारायचा. हनुमान जयंतीला हनुमानाचं एखादे हे बांधायचं, लहान बाल हनुमान एखाद्याची पूजा बांधायची. असे त्या प्रत्येक ह्याच्यानुसार इथं पूजा बांधल्या जातात.
प्रत्येक भगवंताचे जे जे काही उत्सव असतील त्या उत्सवाची सगळी पूजा वगैरे इथं बांधली वगैरे जाते.
थीम धरून पूजा बांधली जाते की जेणेकरून त्या लोकांना तिचे नेमकं आज महत्त्व कशाचं आहे. आज महाशिवरात्रीचं म्हणजे नेमकं आज महत्त्व आहे. आज बऱ्याच लोकांना म्हणजे माहिती आहे महाशिवरात्री कशाची आहेत. महाशिवरात्री ह्या काय शिवाचा जन्मकाळ नाही आहे काय ना. महाशिवरात्री काय एक शिवपार्वतीचा विवाह सोहळा म्हणून आपण तो ह्या एवढ्या मोठ्या पद्धतीने साजरा करायचा.
म्हणजे प्रबोधन सुद्धा यामधून लोकांचं होतं की महाशिवरात्री कशासाठी आहे, शिव हनुमान जयंती कशासाठी आहे, हे सगळं सा समजावण्यासाठी तुम्ही ते सुद्धा प्रबोधनात्मक कार्य करताय.
आपण बाकीचे जयंती साजऱ्या करतो, याची जयंती साजरी करू शकत नाही, कारण शिव हा त्रिकालावधी आधी नाही काय कैलासावर राहणार, त्याचा आपण जन्मकाळ हे साजरा करायचा असं काय म्हणजे हेच नाही त्याला.
आधी नाही ना अंत नाही, काहीच नाही त्यांना.
मग त्यामुळे त्याचा आपण एक विवाह सोहळ्याच्या ह्याच्यातही करतो. आणि श्रावणातल्या पूजा ह्या नेहमीच्या ज्या उपास व्रत वगैरे करतात त्यांच्यासाठी ते श्रावणातल्या पूजा केलेल्या जातात.
धन्यवाद. तुम्ही मंदिराची संपूर्ण माहिती ही आमच्या प्रेक्षकांना दिली आणि प्रेक्षकांना नक्कीच हे मंदिरसुद्धा पाहावेल. आणि आता आज आपण बघू शकतो आतमध्ये पूजा किती मस्त पद्धतीने मांडलेली आहे. महादेवांचं जे पिंड आहे त्याच्यावरती रुद्राक्ष असो, मागं पंचमुखी वासुकीचा जो नागसाप आहे शेषनाग तो पाहू शकतो आपण. अगदी मस्त अशी पूजा आहे आणि तुम्ही इथं येऊ शकता. आल्यानंतर इतकं प्रसन्न वातावरण आहे, इतकं प्रसन्न वाटतं की आपले दुःख जे काय असतील ते सर्व निवारण्याचं काम महादेव शंभू करतातच. आणि धन्यवाद. हा संगीत शारदा श शताब्दी सोहळा इथे झाला होता. प्रथम नाट्यप्रयोग शताब्दी सोहळा इथं झाला होता. इतकं मोठं भाग्य या भूमीला लाभलेलं आहे. याच्यावरती लिहिलं आहे की आपला विवाह श्रीमंत पण म्हाताऱ्याबरोबर होणार हे जिला कळले आहे अशी निष्पाप कुमारिका आपल्या आईला काय म्हणाले या विचाराने नाट्याचार्य गोविंद बल्लाळ देवलांचे कविमन विव्हळ झाले आणि त्यांनी काही इथं पंक्ती लिहिल्या आहेत कवितेंच्या. तू टाक चिरुनी ही मान नको अपमान, नऊ मास वाहिले उदरी तिचे तिचा धरी काही तरी अभिमान, अशा या पंक्ती आहेत. या या पंक्ती देवलांच्या तोंडून बाहेर पडल्या. हे शारदा नाटकांचे बीज सन अठराशे पंच्याण्णव शहाण्णवच्या सुमारास नाट्याचार्य गोविंद बल्लाळ देवल यांना या वृक्षाच्या पारावरती सुचले आणि स्फुरले. नाट्याचार्य भालचंद्र पेंढारकर, नटश्रेष्ठ माननीय अविनाश यांच्या हस्ते इथं हे शासनानं त्यांना, त्यामुळे इथं अनावरण केलंय शासनानं. पण त्याची स्थिती आज तुम्ही बघताय आणि त्या झाडाची स्थिती सुद्धा असं बघताय की काय झालंय इथं. हा हे एक नवीन काहीतरी बांधायचं चालू आहे, त्यामुळे हे सुधारणा चालू आहे बहुतेक इथं, पण आता तरी सध्या हे या स्थितीत आहे. या झाडाखाली जे पंक्ती सुचल्या त्यांना एखाद्या महिलेबद्दलची विवाह महिलेच्या विवाहाबद्दलची सुचलेल्या पंक्ती आहेत. इथं बांधकाम चालू आहे त्यामुळे तसं असेल बहुतेक, पण कदाचित हे सुधारून घ्यावं असं वाटतंय आम्हाला तरी. बघूया. तुम्ही मंदिराच्या वरती सुद्धा येण्याचा इथं येण्यासाठी पायऱ्या आहेत. इथे येऊन तुम्ही वरतून डायरेक्ट पिंडीचं दर्शन, महादेवाची जी पिंड आहे त्या पिंडीचं दर्शन तुम्ही इथे घेऊ शकता. अशी सुविधा सुद्धा इथे केण्या करण्यात आली आहे. तुम्ही ही व्यक्ती बघू शकता, जांभळ्या कलरचा शर्ट आहे, ती व्यक्तीसुद्धा त्याचा तिथून पाहत आहे. तिथून तुम्ही महादेवाची पिंड ही डायरेक्ट पाहू शकता. अशी सुद्धा इथं सोय जुन्या काळात केलेली आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, ही झाली संपूर्ण मंदिराची माहिती. यानंतर तुम्ही जो काही भाग पाहिला, ते ना नाट्यप्रयोग जो इथं पहिला झाला होता आपण त्याचाही भाग पाहिला. आता यानंतर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून सांगा. तुम्ही जर या मंदिरात आला असाल तर हर हर महादेव लिहायला विसरू नका आणि आला नसाल तर सांगलीला आल्यानंतर या मंदिराला भेट द्यायला सुद्धा विसरू नका. तर मित्रांनो, या पुढचा भाग जो आहे तो इथं शिवभक्त जे आले आहेत त्या शिवभक्तांकडून आपण काही महादेवाचे प्रश्न विचारणार आहोत. त्यांची प्रश्नांची उत्तरे त्यांना कितपत येत आहेत हे हे पाहणार आहोत आणि एक समाजाप्रती त्या लोकांच्या भावना काय आहेत तेही आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे दुसरा भागसुद्धा विशेष आणि गमती जमतीचा असणार आहे, तोही बघायला विसरू नका. लवकरच तो भाग येईल. धन्यवाद.